नमस्कार, मी रुपाली, तुमचे सर्वांचे माझ्या ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी भरपूर दिवस झाले व्हिडिओ नव्हता अपलोड केला, आमची शिफ्टिंग वगैरे बाकी होती. आज आपल्याला बनवायचे चण्याच्या डाळीपासून वापोड्याचे कालवण करायचे एकदम गावरान पद्धतीने. तिथे मी चण्याची डाळ पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. वाटण्यासाठी कांदा घे खोबरं घेतलेलं आहे किसून, दोन ते तीन कांदे घेतलेत, लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. डाळ छान धुवून वगैरे घेतलेली आहे मी. तिथे तवा गरम करत ठेवला आहे. आपण खोबरं भाजून घेऊयात आणि एक साईडला डाळही वाटून घ्यायची आपल्याला, म्हणजे वेळही जास्ती जाणार नाही. अगदीच भाजीला काही नसेल तर अशी भाजी नक्कीच बनवून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. छान लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे मस्त. हे पहा, आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे, चांगला तांबूस रंग आलेला आहे. तसंच आपल्याला कांदाही परतून घ्यायचा आहे. कांदाही छान वाटून मस्त लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. मी इथे गॅसवरतीच भाजून दाखवणार होते, पण अशा पद्धतीने खूप छान होतं. थोडंसं तेलाची धार टाकली आहे, तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला कोथिंबीर आणि लसूणही छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा लागत नाही. तोपर्यंत आपण चण्याची डाळ वाटून घेऊया. मी ते चण्याची डाळसुद्धा पाट्यावरतीच वाटून घेणार आहे. एकदम खूप छान चव येते. डाळीचे आपण सांडगे करतो, सांडगे वाळवतो वगैरे, सांडग्याची वाळून भाजी करतो, तशीच भा तशीच रेसिपी आहे, पण हे इन्स्टंट लगेच डाळ वगैरे वाटून घ्यायची आणि वडे करायचे आणि कालवणात सो टाकायचे ते वडे तळून, म्हणजे तळून म्हणजे फ्राय करून. हे पहा, आपली डाळही वाटून झालेली आहे, मसालाही झालेला आहे भाजून मस्त. तर मसालाही पटकन वाटून घेऊयात. अप्रतिम चव येते पाट्यावरच्या वाटणातील, मिक्सर मिक्सरपेक्षाही खूप छान. थोडासा वेळ जातो पण कधीतरी बनवायला खूप छान वाटतं. तुमच्याकडेही पाटा वरवंटा असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा ही रेसिपी कालवणाची. मी कालवण म्हणते, रसाभाजी वगैरे बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात ह्या बा ह्या रेसिपीला नक्कीच मला सांगा कमेंट करून.
आपण मी इथे तेल टाकून घेतले दोन पळ्या, कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण कालवणाची फोडणी करून घेऊयात. वाटण बनवून तयार आहे. आपल्याला टाकायचे जिरं मोहरी. हा माझा घरचा मसाला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकतात. मी कांदा लसूण मसाला टाकला आहे, घरचा मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट मिरची पावडर, धना पावडर मी मसाले वापरलेले आहेत. आता आपल्याला वाटण परतून घ्यायचे. हे पहा, छान कलरही आलेला आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया वाटणामध्ये, चवीनुसार मीठ आणि जेवढी तुम्हाला रस्सा हवा आहे भाजीमध्ये त्या त्याप्रमाणे तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. हे पहा, मी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि कालवण नंतरला कड आल्यावरती घट्टही होतं आहे आणि नंतरला आपल्याला हे वापोडे करून सोडायचे. ते ते इथे वापोड्यामध्ये आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ, जिरं, थोडीशी हळद आणि लाल तिखट मिरची पावडर टाकायची. इथे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेले आहे आणि थोडंसं माझ्याकडे गरम मसाला आहे तोही मी टाकून घेतलेला आहे. आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तवा इथे मी तापत ठेवलेला आहे. तव्यावरती आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं एकत्र छान झाल्यावरती. हे पहा, मी तेल टाकून घेतले. आता आपल्याला वडे करून घ्यायचे ते ह्याचे, जसे आपण भजी बनवतो तसंच आहे, पण अशा पद्ध म्हणजे बेसन हे करण्यापेक्षा डाळ वाटून वगैरे बनवले ना, खूप छान भा भाजी होते, रस्सा भाजी. अशा पद्धतीने वडे करून घ्यायचेत आपल्याला, जास्ती तेलात नाही तळायचे. ज जसे सांडगे वगैरे करतो ना सेम तीच पद्धत, पण हे लगेच डाळ दळून सुकवायचे वगैरे नाही आहेत, भजी बनवतो तसे करून घ्यायचे. एक साईड छान भाजून द्यायची, नंतर दुसरी साईड भाजून घ्यायची. हे पहा, पलटी मारून घ्यायची आहे मस्तपैकी.
सेम अशाच पद् पद्धतीने बाकीचेही वडे करून घ्यायचे ते. आमच्याकडे ह्याला वापोड्याची रस्सा भाजी, वापोड्याचं कालवण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. हे पहा, दुसरेही तशाच पद्धतीने आपण सोडून घेऊयात. आणि आपल्या कालवणालाही छान कड आलेला आहे. आता हे आप झालेले वडे आपल्याला अर्धे वडे कालवणात सोडून घ्यायचे. ते मी जेवढे बनवले तेवढे सगळे कालवणात टाकून घेणार आहे. आणि हे बाकी बाकीचे भजी वगैरे म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो. कशी वाटली माझी ही रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आणि कशी वाटली ती. हे भजीसुद्धा असेच खायला खूप छान वाटत आहेत. हे पहा, आपली रेसिपी बनवून तयार आहे. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा बरं. हे पहा, एक तोडून दाखवते मी तुम्हाला. छान दोन्ही साईडने झालेलं आहे. धन्यवाद.